तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, JCB आणलं होतं आपण, तर पूर्ण वाट अशी JCBने ओलं असल्यामुळे सगळं खराब करून टाकली होती. पण ते आज आपण पूर्ण करून टाकलं, प्लेन करून टाकली, जेणेकरून आपल्या बैलगाडी यायला असं येणार नाही, अशा पद्धतीने आपण करून टाकलेले. तर बाकीचे गावरान वांगं लागवड केलेली आहे, ते आपण त्याला पाणी वगैरे दिलं होतं काल, आज परत द्यावं लागणार आहे, पण आपण आज ते देणार नाही, कारण की आज थोडंसं आपल्याला टाईम झालेला आहे, म्हणून आपण घरी जाण्याची तयारी करत आहोत मित्रांनो, कारण की आपला आज उशीर झाला. तर आपली ही कांदा चाळ होती, ते कांदे आहेत त्याच्यात बारीक बारीक गोलटी म्हणून गोलटी आहे, ते कांदे आहेत. आणि आपले बैलांसाठी मासा असं घ्या, आपण मुसका म्हणतो, त्या आपण मासा जरी म्हटलं तर काय अडचण नाही, बैलांचा मासा असं म्हटलं तरी काय अडचण नाही. आणि हे सगळं आपलं साहित्य जे आहे ते सगळं याच्यात आहे, सगळं ठेवलेलं आहे. इकडे इथं आपलं एक छोटासा आहे, त्याच्यात आपण सगळं साहित्य व्यवस्थित ठेवून देतो, जेणेकरून आपलं साहित्य खराब होणार नाही. या पद्धतीने असं एक छोटीशी पेटी आपली इथं, आणि आणखी भरपूर साहित्य आहे याच्यात, रिकामं वगैरे फावडा वगैरे सगळं याच्यात ठेवलेलं असतं. आणि आपली कांदा चाळ आहे, पाहू शकता, साधा साधा सोपं पद्धतीने बनवलेली आहे आपण. पाहू शकता, लाकडं लावलेलं आहे आणि वरून काळं काळा कलरचा तालपत्री लावली आहे, म्हणजे पाणी वगैरे लागणार नाही, त्यासाठी आपण लावले मित्रांनो. म्हणून लई भारी आपल्याला छोटी छोटी कमीत कमी पैशामध्ये आपले चाळ कांदा चाळ तयार केलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय करा. आपण पुन्हा आपल्याला घरी जायचं आहे, उशीर उशीर होते म्हणून आपण आता घरी जायची तयारी करत आहे. तर मित्रांनो, टाटा, बाय बाय.